बाळा, तुझ्या आयुष्यात खूप मोठ्या संकटांचा, अडचणींचा तुम्ही सध्या सामना करत आहात. रोज त्या अडचणींशी तुम्ही झुंज खेळत आहात. रोजची तुमची तारेवरची कसरत चालू असते, पण तरी देखील तुम्ही हार न मानता पूर्ण विश्वासाने त्या अडचणींचा सामना करत आहात. पण कधीकधी झुंज देऊन तुम्ही ज्यावेळेस थकता, दमता, तेव्हा तुमचे मन खूप साऱ्या आशंकांनी, खूप साऱ्या शंकांनी भरून जाते. या अडचणी कधीच संपणार नाहीत का? माझेही सुखाचे दिवस कधी येणार? या अडचणींशी, या परिस्थितीशी झुंज देऊन मी आता पूर्णपणे थकलेलो आहे, असे तुम्ही म्हणता. बाळा, तुला नेहमी असे वाटत राहते की आयुष्यभर हा दुःखाचा डोंगर मला असाच पेलावा लागणार आहे का? कधी हे दुःख, ह्या अडचणी माझ्या आयुष्यातून निघून जाणार? बाळा, आता तू काळजी करू नकोस. तुझी ती इच्छा पूर्ण होत आहे. तुझ्या मार्गातील खूप मोठी अडचण आता दूर होत आहे. तुझ्या जीवनातील अंधार हा संपत आहे. उजेडाची पहाट जवळच येत आहे. आम्ही कधीच तुम्हाला सोडून गेलेलो नाही. आम्ही नेहमी तुमच्या जवळच असतो. तुमची ती झुंज, तुमचे परिश्रम आम्ही पाहत असतो. तुम्ही तुमच्या जिद्दीने, धिटाने प्रत्येक परिस्थितीचा सामना केला. डोळ्यातील अश्रू गिळून, दुःख बाजूला ठेवून तुमची सर्व कर्तव्ये तुम्ही अगदी प्रामाणिकपणे पार पाडत आहात. म्हणूनच आज आमची कृपा तुमच्यावर अधिक बरसत आहे. त्यामुळे बाळा, काळजी करू नकोस. ज्याप्रमाणे अंधाऱ्या रात्रीनंतर सोनेरी पहाट ही उजाडते, अगदी त्याचप्रमाणे तुझ्या दुःखाच्या अंधाऱ्या रात्रीनंतर सुखाची सोनेरी पहाट ही तुझ्या आयुष्यात उजाडत आहे. बाळांनो, अडचणी या वाऱ्यासारख्या असतात. त्या कितीही जोरात वाहिल्या तरी कधीच कायमस्वरूपी राहत नाहीत.
ज्याप्रमाणे पावसाचे ढग आकाश झाकते पण काही वेळाने निघूनही जाते, अगदी तसेच संकटाचे देखील असते. अगदी त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्यातील संकटे देखील अशीच नाहीशी होत आहेत. आणि हे सर्व शक्य झालेले आहे ते म्हणजे तुझ्या विश्वासामुळे, तुझ्या कष्टांमुळे, तू केलेल्या प्रार्थनेमुळे. तुझ्या वाटेतील अडथळा हा कोसळलेला आहे. आता तुला थांबवणारा कोणीच उरलेला नाही. पुढील दिवस तुझ्यासाठी नवीन सुरुवात घेऊन येत आहेत. त्यामुळे आता कोणतीच काळजी करू नकोस. तुझ्या मेहनतीचे, तुझ्या संयमाचे आणि श्रद्धेचे फळ तुला मिळणार आहे. त्यामुळे आता तुझ्या मनात जी निराशा आहे तिला बाजूला काढून फेक आणि डोळे पुसून आनंदी जीवनाच्या सुरुवातीची तू तयारी कर. बाळांनो, कोणताही अंधार हा कायमस्वरूपी नसतो. जशी रात्र गेली की सकाळ उजाडते, तसेच तुमच्या जीवनाचाही अंधार संपून प्रकाश हा येतच असतो. फक्त तोपर्यंत तुम्ही शांत राहणे, संयम ठेवणे हे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे बाळा, तू फक्त आता सध्याला शांत राहा. तुमच्या मनाचा आधार तुम्ही कधीच गमावू नका. नवा दिवस म्हणजे नवीन संधी असते. कालच्या दुःखाला मागे ठेव आणि आजच्या प्रकाशाला, आजच्या सुखाला तू जवळ कर. जोपर्यंत तुम्ही आमचे स्मरण करता, जोपर्यंत तुमच्या मुखामध्ये आमचे नाव आहे, तोपर्यंत तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही, तुम्हाला कोणीही डगमगवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्ही जाणतो या रोजच्या त्रासांनी तुम्ही खूप वैतागलेला आहात. तुमचे स्वतःचे असे अस्तित्व, तुमचे असे स्वतःचे जीवन असे काहीच नाही. नेहमी इतरांची मने सांभाळण्यातच तुमचे आयुष्य हे निघून चाललेले आहे. इतरांची मने सांभाळता सांभाळता तुम्ही स्वतःलाच पूर्णपणे विसरून गेलेला आहात. पण स्वतःला विसरून कसे काय चालणार? बाकीची कर्मे करताना स्वतःला कधीच विसरू नका. इतरांची मने जपण्याआधी स्वतःकडेही लक्ष द्या. तुम्हाला काय हवे आहे, तुम्हाला काय वाटते, तुम्हाला काय पाहिजे आहे याकडे तुम्ही लक्ष द्या. कोणी दुसरा तुमची काळजी घेणार नाही, तुमच्यासाठी राबणार नाही, तुमच्यासाठी प्रयत्न करणार नाही. तुमच्या इच्छा, तुमची स्वप्ने ही तुम्हीच पूर्ण करणार आहात.
म्हणून तुमच्या मनाला, तुमच्या इच्छांना तुम्ही महत्त्व द्या. स्वतःची काळजी घ्या. स्वतःचा आनंद स्वतः जपायचा असतो हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. प्रत्येक वळणावर तुला योग्य तो मार्ग आम्ही दाखवतच राहू. तू फक्त तुझ्या स्वतःवर आणि तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव. सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ज्याप्रमाणे दिवा विझण्याआधी खूप फडफडत असतो, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यातील अडचणी सर्वात जास्त वाढलेल्या दिसतात तेव्हाच ज्यावेळेस त्या अडचणी संपण्याची वेळ जवळ आलेली असते. आणि आता तो क्षण तुमच्या आयुष्यात लवकरच येत आहे. त्यामुळे तू फक्त शांत राहा, श्रद्धा ठेव, संयम ठेव, कारण तुझ्या जीवनाचा प्रवास आता सुखकर होणार आहे. आता तुझ्या पायाखालील काटेरी झुडपे आता दूर झालेली आहेत आणि फुलांच्या वाटेवर तुम्ही तुमच्या जीवनाचा पुढचा प्रवास करणार आहात. त्यामुळे आता तुझ्या मनातील त्या सर्व भीती, त्या चिंता, त्या शंका यांना पूर्णविराम दे आणि तुझ्या जीवनातील आनंदाचा तू मनसोक्तपणे आस्वाद घेण्यासाठी तयार राहा. बाळा, आमच्यावर जो विश्वास ठेवतो त्याचा विश्वास आम्ही कधीच वाया जाऊ देत नाही. आमच्या आश्रयाला आलेल्यांचे संकट हे काही काळ टिकते, पण ते शेवटी आमच्या कृपेने, तुमच्या श्रद्धेने ते संकट नाहीसे देखील होते. त्यामुळे तू आता कोणतीच काळजी करू नकोस. तुझ्या आयुष्यातील खूप मोठी अडचण आता दूर होत आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा. आणि आजपर्यंत जसे तुम्ही तुमचे कर्म चांगले करत आलेले आहात, अगदी तसेच पुढेही तुमचे कर्म तुम्ही चांगले करत राहा. तुमच्या त्या चांगल्या कर्मांची फळे ही तुम्हाला मिळतच असतात. तुम्ही केलेली कर्मे ही कधीच वाया जात नाहीत. त्यामुळे बाळा, नेहमी तुझी कर्मे अशीच तू चांगली करत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आहे. तू काळजी करू नकोस आणि कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. आजपर्यंत ज्या अडचणींचा तुम्ही एवढा सामना केलेला आहे त्या अडचणी आता दूर होत आहेत. आता सुखाचे दिवस तुझ्या पदरामध्ये येत आहेत. त्यामुळे आता आनंदी राहा, समाधानी राहा.
तुझे सर्व कल्याणच होणार, तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.